उत्तर गिफ्ट देऊया. एखादं
सेम.
बरं, यांचं उत्तर नाही.
मनी नाही.
क्या बात है सर, क्या बात है.
अक्षय, याला चॉक- याला बाबू दादा आणि त्याच्या पप्पा मम्मीला सांग आमचं चॅनल फॉलो करा म्हणून.
Okay.
Dame un grr. Un qué? Un grr. Un qué? Dame un tu ta ta tu tu ta tu tu. <laughs> Ok.
Retake okay. Welcome to my show, ज्याचं नाव आहे हसत जगूया. आणि आज आपण या ठिकाणी आलो डाळिंब चौपाटी, ज्याला ठाण्याचं हिडन गेम म्हणतात. अत्यंत सुंदर अशी जागा आहे. प्रत्येकाने एकदा इथे यायला पाहिजे. आणि आपल्या सोबत कोण कोण आले बघायचे का? बघा. आम्ही आलेलो होतो या ठिकाणी अत्यंत सुंदर अशी शूटिंगला, पण हेच घोडे आमच्या शूटिंगला लागलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने हसत राहा आणि पाहत राहा माझं चॅनल, ज्याचं नाव आहे हसत जगूया. चॅनल हसत जगूया. आपण तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारूया आणि बरोबर उत्तर गिफ्ट देऊया. नको नको. सॉरी.
गम में सोए हैं, गम में जागे.
आगे कोण बोलतोय? सो हे आपले मित्र डायमंड चौपाटीला भेटले, त्यांना आपण काही प्रश्न विचारूया आणि जर यांनी प्रश्नांचं उत्तर बरोबर दिलंय किंवा अगदी पंच्याहत्तर टक्के पर्यंत जरी बरोबर दिलंय तर आपण यांना एक छोटीशी भेटवस्तू देऊया. काय नाव दादा आपलं?
माझं नाव अजय सोंदुलकर.
अजय सोंदुलकर आपल्या बरोबर. तर तुमच्यासाठी माझा असा प्रश्न आहे की आजकालच्या मुलींना काय आवडतं? अशा चार गोष्टींची नावं सांगा अं, ज्यांची सुरुवात म पासून किंवा इंग्रजी अक्षर एम पासून होते.
आजकालच्या मुली makeup,
Right answer.
Maturity,
Maturity,
manners.
Mannerful. तीन पैकी एक आन्सर राईट आहे यांचं. अजून बोला.
बस.
बस. तुम्हाला बोलायचं एखादं? तुम्हाला तुम्हाला नाही? ठीक आहे. तर अजय सोंदुलकरांनी पहिलं अक्ष- जे उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे, मेकअप, ते अगदी बरोबर आहे. मॅच्युरिटी पण बरोबर आहे, आपल्या लिस्टमध्ये नव्हतं. तर उत्तर असं मेकअप, त्याच्यानंतर मोबाईल, त्याच्यानंतर मनी आणि यांच्यासारखे macho man.
Macho man, yes.
Okay, so यांना मिळते एक छोटीशी भेटवस्तू आमच्यातर्फे. विसरू नका, असं जगूया.
हसत जगू.
काय नाव आहे?
हसत जगू.
हसत जगूया. Thank you Ajay.
स्विगी आणि झोमॅटो बंद झाले तर काय होईल?
स्विगी झोमॅटो बंद झाले तर लोकांचा जो काय म्हणतो ऑर्डर मागवण्याचा जो हे राहील तो थोडासा मागे होईल आणि दुसरं म्हणजे काय, त्यांना रेडीमेड जे खायला मिळायचं ते बाहेर जाऊन खावं लागेल.
रेडीमेड रेडीमेड खायला मिळेल ते बाहेर जाऊन मिळेल. ताई, तुम्हाला काय म्हणायचं?
सेम.
सेम. बाबू, तुला काय म्हणायचं? सेम. बरं, यांचं उत्तर जवळपास आलेलं आहे, बरोबर नाहीये. स्विगी झोमॅटो बंद झालं तर महिलांना तीन वेळेचं जेवण बनवावं लागेल, बरोबर आहे? आणि मॅगीचा धंदा बंद होऊन जाईल. आणि महत्वाचं म्हणजे हे सांगतील, सांगा ताई.
वेळ वेळ जो एक अ, वाचत होता स्विगी झोमॅटोने, तो वेळ वाचणार नाही. बाहेर जाणं, वेट करणं, तो जाण्याचा खर्च, ते सगळं वाढेल ना.
वाढेल, बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे?
सगळ्यात जास्त फायदा कसा होणार माहिती का? स्विगी झोमॅटो बंद झाला म्हणजे लेडीज लोकांच्या घरी स्वयंपाक मतलब जे करायला त्यांना त्रास येत होता, तो वाढेल अजून त्रास त्यांचा.
हा, अच्छा. तर खरं उत्तर असं आहे की लोक जी घरी बसलेली असतात ती आपल्या आईकडे, बायकोकडे किंवा मोठ्या ताईकडे जेवायला मागतील स्विगी झोमॅटो बंद झालं तर. यांचे दोघांचे उत्तर जवळपास आहे. आपण यांना चॉकलेट देऊया आणि यांना एक छोटीशी भेटवस्तू. नाही का तुम्हाला?
Thank you.
हा, घे.
Thank
अरे चला गाडी, चला गाडी, चला गाडी, चला गाडी, कॅमेरा भिजेल.
आज आम्ही असा बेत केला होता की अ, गायमुख चौपाटी या ठिकाणी प्रश्नोत्तराचा तास लावायचा आणि आमची उत्तर प्रश्नांची उत्तरे जो बरोबर देईल त्याला आमच्यातर्फे एक छोटीशी भेटवस्तू देणार होतो. परंतु तिथे एक पांढरा आणि काळा असे दोन घोडे लावले होते आणि तेच घोडे आमच्या पूर्ण शूटिंगच्या प्रोग्रामला लागले असा आमचा कयास आहे. तरी तुम्ही हसत राहा, पाऊस पडला म्हणून हसणे विसरू नका, हसत राहा आणि show must go on. Okay, काही होते तिकडे, आम्ही हसत राहणार, आम्ही तुम्हाला हसवणार, काळजी करायची नाही, कारण आपल्या चॅनलचं नावच आहे हसत जगूया.
अरे काही नाही, काय नाही, अरे दोन मिनिटं होती ना. हा, गेला. तू कुठे येतो? गेला गेला गेलाच. तर आपल्या बरोबर आहेत राधिका, जे आपल्या चॅनलवर आहेत. आपल्या चॅनलचं नाव आहे हसत जगूया. पण त्यांना काही प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी पंच्याहत्तर टक्के बरोबर दिलं तरी आमच्यातर्फे तुम्हाला छोटीशी भेटवस्तू मिळेल. तर अं, ताई, आम्हाला सांगा की आजकालच्या मुलींना काय आवडतं? अशा चार वस्तू सांगा ज्यांचं नाव म वरून सुरू होतं.
म.
म वरून, एम, इंग्लिश लेटर काय?
अगदी.
मॅगडी आवडते. अजून?
जर तिला लग्न करायचंय तर मंगलसूत्र.
मंगळसूत्र, मॅगडी मंगळसूत्र, व्हेरी युनिक आन्सर. अजून?
ती फिश लवर असणार तर मासे.
हो, फिश लवर असेल तर मासे. आपण इथून मासे पकडूनच जाऊया. आणि
एम ना?
हो.
मग तिला साऊथ इंडियन क्युझिन आवडत असेल तर मेदू वडा.
मेदूवडा. आता काही उत्तर व्हेरी युनिक दिलेली आहेत, पण ती आपल्या आ- इथे आपल्या लिस्ट प्रमाणे नाहीये.
मनी.
तुम्हाला काय म्हणायचं का दादा?
म्हणून नाही.
मनी.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात.
नाही. तुम्हाला कुणाला काय म्हणायचं? मांडव. हे कोकणातले दिसत आहेत. अजून नाही? अजून तुम्हाला उत्तर द्यायचं का? आमची उत्तर अशी आहे की म ची चार एम, फोर एम. पहिला म आहे तो आहे मनी, दुसरा आहे मोबाईल, तिसरा आहे मेकअप आणि चौथा मॅचो. हे जनरल उत्तर आहेत, पण तुम्ही बरोबर अटेम्प्ट केलेलं आहे. यांना आपण काहीतरी छोटीशी भेटवस्तू देऊ. देऊन टाका लगेच. आपल्या चॅनलचं नाव काय आहे?
हसत.
हसत जगूया. Thank you so much.
Doctor आहे. आयुष्य. <laughs> चलो, रेडी? मला सांगा की लोक सकाळी उठल्यावर काय घासतात? यांचं उत्तर चुकलेलं आहे. काय घासतात? काय घासतात सांगा बरं. भांडी. हेही उत्तर चुकलेलं आहे. ताई, काय घासतात? आजकालची लोक काय घासतात? तर खरं उत्तर आहे, सकाळी उठल्या उठल्या लोक अगोदर मोबाईल घासतात. ओके, ठीक आहे. चल, दुसरा प्रश्न विचार की मग सकाळी उठल्या उठल्या लोक काय उघडतात? हे उत्तर बरोबर आहे, मोबाईल उघडतात. उठल्या उठल्या काय उघडतात? मोबाईलचा लॉक उघडतात सर्वात अगोदर. बरोबर आहे. बर, आता मला सांगा की आजकालच्या मुलींना काय आवडतं? पैसा. आणि मोबाईल म्हणजे काय? आता तुम्ही काही सांगा, तुम्हाला जे वाटेल ते सांगा. पैसा झाला, मोबाईल झाला, गाडी आणि बंगला, गाडी घोडा, नवरा गाडी घोडेवाला पाहिजे. ओके ओके तर खरी उत्तर तुमची चार पैकी दोन उत्तर आमच्या स्क्रिप्ट प्रमाणे बरोबर आहे, ते म्हणजे मोबाईल आणि पैसा. अशी चार वस्तू आहेत ज्या म पासून सुरू होतात. एक तर पहिलं आहे मोबाईल, दुसरा आहे मेकअप, हा तिसरा आहे तुमचा पैसा म्हणजे मनी, आणि चौथा आहे यांच्यासारखा मॅचो मॅन. हे चार गोष्टी मुलींना आजकाल आवडतात, त्याच्याशिवाय काय लग्न करायला तयार होत नाही. त्याचं काही काळजी करू नका, लग्न प्रत्येकाच होणार आहे. तुम्ही फक्त हसत राहा, कारण आपल्या चॅनलचं नाव काय आहे? हसत जगूया. ओके, आणि यांनी उत्तरं बरोबर दिली आहेत, त्यामुळे त्यांना भेटवस्तू द्या आणि या पोरांना चॉकलेट द्या पटकन.
नमस्कार.
नमस्कार.
माझं पुस्तक आहे माझ्या आईने माझ्या वडील तिची कहाणी फेक.
तुम्ही लिहिलं? हो. अच्छा.
हे माझ्या बक्षिसांचं कपाट.
हो हो.
मला एकावन्न बक्षिसं मिळाली
बापरे, कशात?
आणि मोठा मोठा पुरस्कार डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या हस्ते राष्ट्रपती अवॉर्ड मिळाला.
बक्षीस कसं तुम्हाला? क्या बात है.
मी म्हणाली
कशासाठी?
त्या सांगत राहा.
मी मनाली संदीप कुलकर्णी.
ओके.
मी ठाण्याच्या धर्मवीर आनंद दिघे चित्रशाळेत स्टार्टअप. आता मी एक सायन्स प्रोजेक्ट केला होता, पाणी शुद्ध करण्याच्या पारंपरिक पद्धत.
हा. ओके.
याच्यात मी शाळेला गोल्ड मेडल मिळवलं.
क्या बात है.
हे तुम्हाला मराठी थ्री हंड्रेडला मिळेल आणि इंग्लिश टू
हा. बरं, ठीक आहे. तुला हे मारून टाक, मराठी घेऊन टाक आपल्याला एक. अरे वा, क्या बात है. आमच्या चॅनलवर दाखवतो तुम्हाला सगळीकडे. आमचं चॅनल आहे मराठी चॅनल. पिशवी पिशवी दे. हा हा.
तीनशे थ्री हंड्रेड.
नाही, आमच्या व्हिडिओ पण बोलणार का? हो का? आमच्या चॅनलवर बोलणार का? हा, बोला. चला, आपलं माईक दे ताईला. आम्ही प्रश्न विचारतो, तुम्ही बोला मराठीत. ठीक आहे, आपलं पुस्तक घ्या, झालं ताईचं द्या. कुठे? मराठी कॉमेडी चॅनल आहे, त्याचं नाव आहे हसत जगूया.
हा.
हसत जगूया. आम्ही लोकांना हसवण्याचं काम करतो. निखळ मनोरंजन, कुठलीही अश्लीलता नाही, कुठलाही वाईट हे नाही, कुणाचाही अपप्रचार नाही, काय नाही.
हा. हम्म.
एकदम सिंपल काम करतो. आणि मग आम्ही काय करतो, असंच कधीतरी रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी बाहेर निघतो आणि लोकांना दोन चार प्रश्न विचारतो.
हा.
ते प्रश्न विनोदी असतात, ते उत्तर पण विनोदी देतात लोक. मग थोडा वेळ त्यांना हास्य मिळतं, आम्हालाही आनंद मिळतो आणि मग ते आम्ही आमच्या चॅनल दाखवतो फ्री ऑफ कॉस्ट.
मनाली अं, मी स्वतःची ओळख बनवली आहे.
असं. हा हा, चालू आहे, चालू आहे.
अं, चालू केलंय का? मनालीने स्वतःची ओळख बनवली वयाच्या पंधरा वर्षी आणि त्याच्यामध्ये राष्ट्रपती अब्दुल कलाम.
हो. हम्म.
आम्ही ठाणा ईस्टला राहतो, छोटीशी फॅमिली.
हा.
आणि आमच्या कुटुंबाचा हा सर्वात सुंदर दिवस तीन डिसेंबर दोन हजार सहा, ज्या दिवशी राष्ट्रपती अब्दुल कलामांनी विज्ञान भवन दिल्ली माझ्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवून म्हटले की अख्ख्या भारत वर्षाला तुझा अभिमान आहे, तुझ्या आई वडिलांनी छान तुला डेव्हलप केलंय.
अच्छा. हा. क्या बात.
राष्ट्रपती पदक त्याला घेतलं तर आजही चमक.
हो का?
मुलगी तेव्हा पंधरा वर्षाची होती. आज अं, She is a totally bedridden girl by birth.
हा.
तर कमरेच्या खालचा भाग सगळ्या पारले जन्माच्या दुसऱ्या दिवसापासून.
अच्छा.
अं, आणि त्याच्यानंतर मग आठ ते दहा मेजर ऑपरेशन. आम्ही तीन महिने वाट बघितली जाईल म्हणून.
हा.
It's a pregnancy defect. प्रत्येकाने प्रेग्नन्सी पिरियडमध्ये फॉलिक ऍसिड घ्यावं.
अच्छा.
फॉलिक ऍसिड की जे विटामिनची गोळी असते.
बरोबर बरोबर.
आणि मग थोडं गतिमंद पण आहे, त्याला तर काय अशा मुलांचं.
हा.
तर त्याच्यामधून पण प्रत्येक मुलांमध्ये छान छान गोष्टी असतात, शोधायला लागतं त्या मुलामध्ये चांगलं काय आहे.
हा, बरोबर. सायन्स.
मनालीची आई या पुस्तकाची लेखिका, शिक्षिका आहे स्कूल ठाणे पूर्व.
हा. ओके.
आपल्या मुलीमध्ये छान पॉझिटिव्ह पॉईंट शोधून भरती आणण्याचे प्रयत्न केले. तिला शाळा चांगली मिळाली.
हा.
सांग तुझी माहिती आहे.
बोला.
हा, बोल परत तिकडे सांग काय बोल.
हा, त्यांना सांगा.
नमस्कार, हे माझं पुस्तक आहे. माझ्या आईने माझ्या वडील, तिची कहाणीच वेगळी. हे माझं बक्षिसांचं कपाट आहे. मला एक्कावन्न बक्षिसं मिळाली आहेत आणि मोठा पुरस्कार डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या हस्ते राष्ट्रपती अवॉर्ड मिळाला.
मागे.
मी मनाली संदीप कुलकर्णी. मी ठाण्याच्या धर्मवीर आनंद दिघे चित्तचालत साठवते. तर मी एक सायन्स प्रोजेक्ट केला होता, पाणी शुद्ध करण्याचा पारंपरिक पद्धत. त्याच्यात मी शाळेला गोल्ड मेडल.
क्या बात है.
पुस्तक विक्रीच्या माध्यमातून मनालीने आतापर्यंत जे पुस्तक, मराठी पुस्तक दोन हजार आठ साली आले, दोन हजार पंचवीस पुस्तकाचं वय सतरा वर्ष आहे आणि बावीसावी आवृत्ती चालू आहे.
मराठी, इंग्लिश,
पन्नास हजार पुस्तकं मनालीने विकलेली आहेत. माझ्या श्रीमंत आणि प्रतिष्ठित व्यक्ती होती.
बात.
तुला शंभर ते पन्नास नाही जाणार, सही करायला गेलो अर्धा मिनिट लागेल. पण आपल्या बकेट लिस्टमध्ये भरपूर गोष्टी असतात. एक पाऊल पुढे आपण वाटेल ते साध्य करू शकतो लाईफमध्ये. आणि ज्या माध्यमातून एक बक्षीस तर प्रत्येकालाच मिळतात, पण एक मनालीला मिळालं हे बक्षीस आज तिला कुठल्या कुठे नेऊन ठेवलेलं आहे. अप्रतिम पुस्तक आहे आणि ते पुस्तक प्रत्येक छान वाचकाला कॉन्फिडन्स देत आलेलं आहे. लंडनच्या साऊथ लायब्ररीमध्ये पण आमचं पुस्तक आहे.
क्या बात.
अगदी आर्थर रोडच्या जेलमध्ये पण आमचं पुस्तक आहे. आमचा व्यवसाय असताना सुद्धा आज पुस्तकांनी जी क्रांती, जे डेव्हलपमेंट केलेली आहे, अं, छान. मनाली एन्जॉय लाईफ here.
हे इंग्लिश आहे पण आहे.
Covid नंतर मनाली इकडे येते आणि छान तिचे सर्कल म्हणजे आई वडील, ती दुसरं सर्कल मध्ये तिची शाळा सेंटर आहे स्पेशल मुलांचं, आणि तिसरं हे पुस्तकाचं सर्कल आहे की ज्या सर्कलमध्ये अगदी हजारो लाखो लोक आहेत आणि they are appreciating Manali.
हा, थांबा, बोलताय
क्या बात.
छान लाईफ एन्जॉय.
छान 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 छान.
बाबा, मराठी पण आहे.
हे कट हे कट करा. तर आम- आमच्या चॅनलचं नाव आहे हसत जगूया. हसायचं, रडायचं नाही कधी. पण आपण हसायचं, दुसऱ्यांना हसवायचं, बरोबर आहे. मग हसण्यासाठी आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारतो. बरं, मला सांगा, लोक सकाळी उठल्यावर काय घासतात?
हा.
दात म्हणतायत. बरं, सकाळी उठल्यावर काय उघडतात?
काय उघडतात?
आधी दात घासतात, त्याच्यानंतर ते चहा चहा किंवा कॉफी काही पण, मग नंतर पेपर.
हा, बरोबर, पेपर आहे ना, बरोबर. आता मला सांगा की स्विगी आणि झोमॅटो बंद झालं तर काय होईल? काय होणार?
नाही, काय नाही, माहित नाही मला ते.
काहीच. बरोबर. आजकालच्या मुलींना काय आवडतं?
ते
हा, ज्वेलरी.
ठीक आहे त्या
आणि
ते मेकअप,
मेकअप, पैसा आणि मोबाईल.
मोबाईल.
परफेक्ट उत्तर दिलं मनालीनी. काय काय आवडतं आजकालच्या मुलींना? मेकअप, मोबाईल, मॅचो मॅन आणि मनी. बरोबर आहे, परफेक्ट उत्तर. यांना गिफ्ट घ्या, भेटवस्तू द्या.
तेच ते काय माहित नाही मला.
या- हा, तुमचं उत्तर बरोबर होतं, शंभर टक्के बरोबर उत्तर.
माहित नाही. हा.
द्या, हे घ्या आमच्यातर्फे तुम्हाला. हा, खरंच घ्या ताई, आमच्यातर्फे तुम्ही बरोबर उत्तर लिहित आली त्याच्या. जबरदस्त. चल, thank you, thank you. Welcome to my show, ज्याचं नाव आहे हसत जगूया. आपल्या बरोबर रोहित कनोजे, उपवन इथे खाऊगलीच्या बाजूचा पहिला स्टॉल आहे जस्ट फ्रेश या नावाने. याला आपण काहीतरी प्रश्न विचारूया जोपर्यंत आपली कॉफी आणि काय सांगितलंय रे,
मैं नहीं बताऊंगा।
Frankie Frankie.
Fresh Schezwan role वगैरे काहीतरी म्हणतात त्याला, ते येते. तोपर्यंत आपण काय करूया, हे ना काही प्रश्न करूया. बरं मला सांग दादा, सकाळी उठल्यावर लोक काय घासतात? सकाळी उठल्यावर भांडी घासतात म्हणतो. हा, पहिल्यांदा काय उघडतात? पहिल्यांदा शटर उघडतात. तो दुकानातलं सांगतोय बरं का. बरं, असं खरं उत्तर आहे. सकाळी उठल्यावर लोक अगोदर अगोदर मोबाईलचा लॉक उघडतात, नंतर मोबाईलची स्क्रीन घासतात. बरोबर आहे? बरोबर आहे. मला सांग, स्विगी आणि झोमॅटो बंद झालं तर काय होईल? अरे नाही उपाशी मरणार, तुझा धंदा वाढेल, लोक इथे येऊन खातील. स्विगी झोमॅटो बंद झालं तर. बरोबर आहे? चालू राहू. ओके, ठीक आहे. आता मला सांग की आजकालच्या मुलींना काय आवडतं? तुझा आणि तू तुझ्या डिशेसची नावं सांगतो काय? सांग. खाण्यात नाही रे, जनरली सांग. फिरायला. अजून? बरं, अशा वस्तू आहे जे म वरून सुरू होतात, म वरून चार वस्तू आहेत, चार गोष्टी आहेत. आता दिला ना रे क्लू. मोबाईल, मेकअप, मनी आणि माचो मॅन. असेच हसत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे हसत जगूया. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमी हसत राहा, कारण आमच्या चॅनलचं नाव आहे हसत जगूया.